महाराष्ट्रात काँग्रेसला तगड्या उमेदवाराची वाणवा असल्याचे चित्र असताना पुणे लोकसभेत मात्र काँग्रेस मास्टर स्ट्रोक लगावणार असल्याचे संकेत आहेत. संभाजी ब्रिगेडचे माजी प्रदेशाध्यक्ष प्रवीण गायकवाड हे पुणे लोकसभा मतदारसंघातून निवडणूक लढवणार असल्याचं जवळपास निश्चित झालंय. प्रवीण गायकवाड यांच्या नावावर काँग्रेस अध्यक्ष राहुल गांधी आणि शरद पवार यांच्यात सकारात्मक चर्चा झाली असल्याची चर्चा आहे. शरद पवार यांनीच प्रवीण गायकवाड यांच्या नावाची शिफारस राहुल गांधी यांच्याकडे केली आहे. उमेदवार माझा असला तरी पक्ष मात्र तुमचा असेल असे सांगत प्रवीण गायकवाड यांचे नाव निश्चित करण्यात येणार आहे. प्रवीण गायकवाड यांचे पुण्यातच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रात तगडे नेटवर्क आहे. संभाजी ब्रिगेडच्या व्यासपीठावरून त्यांनी भाजप, शिवसेना आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या विरोधात आक्रमकपणे संघटन केले. राज्यातील सर्वच बहुजन जातींमध्ये त्यांना मानणारा प्रचंड मोठा युवा वर्ग आहे. सध्या ते शेतकरी कामगार पक्षाचे सहचिटणीस असून शरद पवार यांचे कट्टर समर्थक आहेत. मात्र प्रवीण गायकवाड यांना आपल्या उमेदवारीबाबत विचारले असता काँग्रेसकडून असा कोणताही प्रस्ताव आला नसल्याचे त्यांनी सांगितले. मात्र असा प्रस्ताव जर आला तर मी आणि माझा शेतकरी कामगार पक्ष यावर नक्की विचार करू असे त्यांनी म्हटलंय.
सामाजिक सांस्कृतिक जी भूमी आहे पुण्याची, याच्यामध्ये मी गेली पंचवीस वर्ष काम करत आहेत आणि काँग्रेस पक्ष जर माझ्या उमेदवारीचा विचार करत असेल तर मला सगळ्यात पहिली मोठी समस्या अशी आहे की मी शेतकरी कामगार पक्षाचा सहचिटणीस आहे आणि संभाजी ब्रिगेडचा प्रदेशाध्यक्ष आहे. तर आमच्या संघटन पातळीवर आणि पक्ष पातळीवर मला याचा विचार करावा लागेल. पण अजून कुठलाही अधिकृत प्रस्ताव केंद्राकडून किंवा महाराष्ट्राकडून किंवा पुणे शहर काँग्रेसकडून मला आलेला नाही.
बेल आयकन दाबा आणि यासारख्या इतर बातम्या बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.